मी माधवराव तिटमे, अकोले तालुक्यामध्ये किंवा अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये जेव्हा उमेदवाऱ्या निश्चित झाल्या आणि अकोले तालुक्यातील शिवसैनिकाला किंवा अकोले विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकाला आपल्यावर फार मोठा अन्याय झाला आहे असा त्याची ठाम खात्री झालेली आहे आणि यातून काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून प्रत्येक गावागावातून शिवसैनिक, की जो शिवसैनिक आजपर्यंत 40-40 वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे आणि शिवसेनेच्या अस्तित्वासाठी झटलेले आहेत, तर केवळ अकोले विधानसभा मतदारसंघातच नाही तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची घोर फसवणूक झाल्याची भावना शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेली आहे आणि तीच भावना अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र अतिशय तीव्र आहे. कारण अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवाऱ्या देताना आघाडीच्या घटकांनी अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची सद्यस्थिती काय आहे, शिवसेनेचं मेरिट काय आहे, कुठलीही गोष्ट लक्षात न घेता केवळ शिवसैनिकांची फसवणूक केल्याची भावना झाल्यामुळं तर मग आम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांनी विचार केला, आम्ही एकमेकाशी संवाद केला की शिवसैनिक सगळे नाराज आहेत आणि ते विद्रोहाच्या भूमिकेत आहेत, तर याबाबत काय केलं पाहिजे म्हणून गेली 10 दिवस आम्ही सगळ्या शिवसैनिकांच्या बाजू ऐकून घेतल्या आणि आज सुगाव बुद्रुक येथे एक व्यापक बैठक लावली, ज्यामध्ये आदिवासी भागातील सर्व शिवसैनिक, मुळा प्रवरा आडाळा खोऱ्यातील सर्व शिवसैनिक आणि पठार भागातीलही विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक अशी व्यापक अशी बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांचा अंतिम सूर एक आला की आपलं शिवसेनेचं अस्तित्व जर जपायचं असेल, या तालुक्याचं सामाजिक सौंदर्य जर जपायचं असेल, या तालुक्याच्या विकासाचा प्रगतीचा रथ जर समजा आपल्याला खऱ्या अर्थानं रचनात्मकदृष्ट्या व्यवस्थित ठेवायचा असेल तर अपक्ष उमेदवाराला म्हणजे वैभव भाऊंना पाठिंबा दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून सर्व विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीनं मेळाव्यातील झालेल्या ठरावाच्या वतीनं आम्ही ज्येष्ठ शिवसैनिक इथं वैभव भाऊंच्या कार्यालयाला येऊन त्यांना जाहीर असा अकोले विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीनं पाठिंबा देत आहोत. गावागावात आमचे सगळे असलेले शिवसैनिक त्यांच्यापर्यंत हा संदेश गेलेलाच आहे.
परंतु यामागची भूमिका काय आहे, ही भूमिका आमचे ज्येष्ठ शिवसैनिक.
आज शिवसेनेच्या शिवसैनिकांची सुगाव फाट्याजवळ मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असा ठराव झाला की शिवसैनिकांनी नेमकं करायचं काय, आत्तापर्यंत जो शिवसैनिकावर होत असलेला अन्याय हा कसा सहन करायचा आणि त्याच्या पर्याय काय काढायचा याचं विचारमंथन झालं आणि शिवसैनिकांनी सर्वांनी एकमताने ठराव केला की या वेळेला या इलेक्शनमध्ये आपण अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांना पाठिंबा द्यायचा आणि त्यांच्या मागं उभं राहायचं असा आमच्या मीटिंगमध्ये ठराव झाला. अकोले तालुक्यातील जनतेला मी आवाहन करीन की या तालुक्याचं राजकारण आपण गेली 40 वर्ष पाहत होतो. पिचड साहेबांच्या घराण्याकडं ही सत्ता असताना त्यांनी कधीही उन्माद केला नाही, कधीही जातीवादाचा हे केला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये पिचड साहेबांचेच चिरंजीव वैभवराव पिचड हे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. मागच्या वेळेला संपूर्ण तालुक्यातून त्यांना पराभव पत्करावा लागला होता, परंतु या वेळेला संपूर्ण तालुक्यांनी ठरवलंय की आता वैभवराव पिचडांनाच निवडून द्यायचं आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सर्व शिवसैनिकांनी सुद्धा या अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मला अशी खात्री आहे की या तालुक्यातील जनता सुद्धा पिचड साहेब वैभवराव पिचडांच्या पाठीमागं उभी राहील, जरी ते अपक्ष उमेदवार असले तरीसुद्धा. आणि मी राजूर गावातून येतो. राजूर गावामधील जवळजवळ 75 ते 80% मतदान हे वैभवराव पिचडांनाच होईल याची मी खात्री देतो. तसंच आपण पिचडांची जी कारकीर्द पाहिली ती अतिशय संयमी सुसंस्कृत अशी होती, परंतु आपण गेल्या 5 वर्षात जे अनुभवलं त्या 5 वर्षामध्ये जिथं तिथं जातीवादाचा डोंब उसळलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि अशा परिस्थितीमध्ये की ज्या आमदाराला अनपेक्षितपणे अपघाताने आपण आमदार केलं, आज तोच आमदार पैशाच्या जीवावर नाना तऱ्हेचे ढंग या तालुक्यात करत आहे. त्याला जनता कधीही भीक घालणार नाही आणि त्याची जागा त्याला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मधुकर मारुती सावंत, राहणार रुंभोडी, तालुका अकोले, अकोले तालुका शिवसेनेचा माजी तालुका सेक्रेटरी म्हणून मी 40 वर्ष काम केलं शिवसेनेमध्ये. आणि त्यानंतर आता 2024मध्ये ही आपली विधानसभेची निवडणूक जी चालू झाली, या निवडणुकीमध्ये जुन्या शिवसैनिकांना कुणीही विचारात घ्यायला तयार नाही.
खऱ्या अर्थानं या तालुक्यात हे पाण्याची सगळी आढळा, मुळा, प्रवरा या नद्या बांधल्या गेल्या आणि या नद्यांच्या कडेला असलेला जो डोंगर भाग आहे आणि या डोंगराच्या कडेला जे पाणी झालं त्यामुळं शेतकरी सुखी आणि संपन्न झाला, त्यामुळं शेतकऱ्याची प्रगती झाली आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं वैभव वाढलं. पण आज हे जे आपल्या तालुक्याचे आमदार म्हणतात की मी अमकं केलं, मी तमकं केलं, पण तुम्ही फक्त त्याच्यावर पोचारा फिरवला आहे, बाकी काही केलं नाही. तुमचा उन्मत्तपणा तुमच्या कामी येणार आहे ही तालुक्यातली जनता आणि पिचड साहेबांनी आज तागायत केलेलं या प्रवरा खोऱ्यातलं काम, मुळा खोऱ्यातलं काम आणि आढळा खोऱ्यातलं काम, त्यांनी सर्व शेती सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं. कुठंतरी साहेब आजारी असल्यामुळं लोकांनाही वाटतं, आमच्या प्रवरा पट्ट्यातल्या बहुसंख्य लोकांना वाटतं आपण साहेबांनी केलेल्या कामाची कुठंतरी उतराई केली पाहिजे. म्हणून यावेळेस जरी साहेबांना इथं आपल्यामध्ये फिरता आलं नाही तरी साहेबांचे चिरंजीव वैभवराव पिचड हे आजच्या निवडणुकीत उभे आहेत. आमच्या प्रवरा पट्ट्यातून, मुळा खोऱ्यातून सर्व जनता त्यांच्या पाठीमागं आहे आणि 70 ते 75% मतं त्यांना या प्रवरा खोऱ्यात मिळणार आहेत. आपणही सर्वांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहावं अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.